राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली मतदान करण्याची शपथ. जालना महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, महानगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर यांना कर्मचाऱ्यांना दिली मतदान करण्याची शपथ. आज दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना मतदान करण्याची शपथ देण्यात आली. जालना महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, महानगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर यांनी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना मतदान करण्याची शपथ दिली. 25 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मात्र यंदा 25 जानेवारी शनिवारी आला असून सर्व शासकीय कार्यालयांना सुट्टी असते, म्हणून आज सर्व शासकीय कार्यालयामध्ये राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदानाची शपथ कर्मचाऱ्यांना देण्यात येते. जालना महापालिकेच्या कार्यालयात सुद्धा उपस्थित कर्मचाऱ्यांना मतदान शपथ देऊन मतदानाच्या दिवशी आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्याचे आवाहन करण्यात आलंय.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन
लोकशाही परंपरेचे जतन
करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण
निष्पक्षपाती वातावरणाच्या निवडणुकीचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भय तसेच
पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भय तसेच समाज, भाषा त्यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
त्यांच्या विचाराच्या न येता कोणत्याही बळी न पडता मतदान करू.
भारत माता की जय! भारत माता की
जय हिंद, जय महाराष्ट्र.